सकाळी सकाळी अंगणात अशी रांगोळ काढली तर दिवस किती फ्रेश जाईल ना, आणि सकाळ पण किती फ्रेश होईल ना. माझी सकाळ पण अशीच आज फ्रेश झाली होती. आणि मी काय करते, रोज सानूचे पप्पा ऑफिसला जायच्या अगोदरच आंघोळ करून घेते, पण आज थंडी जास्त होती आणि मला केस धुवायचे होते, म्हणून म्हटलं चला आता आपण सानूला अगोदर झोपी घालू आणि मग नंतर आंघोळ करू. ते ऑफिसला चालल्या गेले, सानू पण थोडा वेळ खेळली, तिला खाऊ घातलं आणि मग ती झोपी गेली. पण ती झोपली आणि लाईट पण चालली गेली. लाईटची वाट बघत बघत मी आज घरातली पूर्ण अख्खी कामं आवरून घेतली, पण लाईट काही आलीच नाही. म्हटलं चला आता गॅसवर पाणी तापवून आंघोळ करू. आंघोळीला गेले आणि तेवढ्याच झोक्यातून आवाज आला, मम्मा. म्हटलं सानू आता उठली. बाथरूममधूनच थोड्याशा तिला गप्पा मारल्या, पण कदाचित तिला नंतर असं वाटलं असावं की मम्माचा आवाज तर येतोय, मग मम्मा दिसत का नाही. ती एकदमच घाबरली वाटतं, ती जोरजोरात एकदम रडायला लागली. आज जरा जास्तच डेंजर रडायला लागली, कदाचित ती खूपच घाबरली होती. पण ते म्हणतात ना, लहान लेकरांसाठी देवच असतो. <laughs> माझ्यासोबतही आज तसंच झालं. ज्या काकू कधी माझ्या घरी येत नाही, आज त्यांचं पाणी संपलं होतं आणि त्या पाणी घेण्यासाठी माझ्या घरी आल्या होत्या. सानूचा रडायचा आवाज ऐकून पटकन त्या घरात आल्या आणि त्यांनी सानूला झोक्यातून काढून जवळ घेतलं. त्यांनी जवळ घेतल्या घेतल्या सानू मग शांत झाली आणि माझ्या पण जीवात जीव आला. ही चुकी मी सानू झाल्यापासनं अजून केलेली नाही आहे आणि आज ती माझ्याकडनं कळत नकळत झाली. मला वाटलं ती उठणार नाही, पण मी आंघोळीला गेले आणि ती उठून गेली. पण ते बरं झालं की त्या आई टाईमवरती घरात आल्या आणि त्यांनी सानूला जवळ घेतलं. जेव्हा आपल्या लेकरांना आपण एकटे सांभाळतो ना, या गोष्टी होतात. पण ह्या गोष्टीचा अनुभव मी आज घेतला आहे. आपली कामं होत राहतील, पण बाळाचं बालपण परत येणार नाही, असं मी ऐकलं होतं इंस्टाग्रामच्या एका रीलवर आणि ते खरं आहे. ही चुकी इथनं पुढं तर मी कधी करणार नाही आणि तुम्ही पण कोणी करू नका, कारण खूप वाईट वाटतं जेव्हा आपलं बाळ अचानक एकदम असं जोरजोरात रडायला लागतं. तर तुम्ही पण ह्या गोष्टीची नक्की काळजी घ्या.
पिल्लू, कॅमेऱ्याकडे कशाला बघते तू? कॅमेऱ्याकडे कशाला बघतीये? हम्म, कुठे कॅमेरा? कुठे कॅमेरा? धप्पा म्हणतो हा. इकडं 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 इकडं. पडशील पडशील, अगं पडशील बाई. खाली बसून खायचं तर इथं आली, आता इथून परत कुठे जायचंय तुला? थांब थांब थांब.
तुमचेही लेकरं असे कामं करता का? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे जे आमचं व्हिडिओ काढायचं स्टँड होतं ऑलरेडी पहिले तिने तोडलं होतं, कसं तरी चिकट टेपनी मी ॲडजस्ट केलं आणि आता परत बघा तिने परत तोडून टाकलं.
sanu, कोणी केलं हे? कोणी केलं? कोणी केलं? पापानी प्यायचा? हम्म. हळू. तोडून टाकलं तो आता तुझ पप्पाला नवीन आणायला लावा. पप्पाला नवीन आणायला लावशील ना? पापा प्यायचं का? बच्चूला पापा प्यायचं. ओहो ओहो ओहो. <laughs> नाटकी करते. ओहो ओहो. आहा. मी खाऊ घालते ते नाही चालत तुला. आणि मग हातावरचा तांदळाचा दाणा खाऊ लागेल का? बस आता. आता गाई गाई करती ना? गाई गाई करती ना तू? तुमची लेकरं असे करता का? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. पहा आता, पहिले पण तिनेच तोडलं होतं आणि आता परत तिनेच तोडलं. <laughs>